नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक दुःखद बातमी जाणून घेणार आहोत. अभिनेते Manoj Kumar यांचं वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी आज पहाटे निधन झालेलं आहे. कोकिलाबेन रुग्णालयामध्ये ते उपचार घेत होते. दीर्घ आजारानं त्यांचं निधन झालेलं आहे. भारत कुमार असं सुद्धा नावाने त्यांना ओळखलं जायचं, कारण त्यांनी देशभक्तीपर केलेले चित्रपट, या देशभक्तीपर केलेल्या चित्रपटांमुळेच त्यांचं भारत कुमार असं नाव पडलं होतं. त्यांचं खरं नाव हरिकिशन गोस्वामी असं, पण चित्रपटात आल्यानंतर चित्रपटसृष्टीच्या प्रेमाखातर त्यांनी स्वतःचं नाव Manoj Kumar असं केलं आणि त्यानंतर त्यांनी केलेल्या देशभक्तीपर चित्रपटांमुळे त्यांना भारत कुमार अशी ओळख मिळाली. पद्मश्री या खिताबानं सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. आत्तापर्यंत त्यांना सात फिल्मफेअर पुरस्कार मिळाले होते. त्यांना मागच्या काही दिवसांपासून आजारी होते म्हणून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि उपचारांच्या दरम्यानच त्यांचा मृत्यू झालेला आहे. Manoj Kumar यांच्याबद्दल जर आपण माहिती घ्यायची झाली तर त्यांनी चोवीस जुलै एकोणीसशे सद सदतीसला एबटाबाद इथं त्यांचा जन्म झाला. त्यानंतर फाळणीनंतर हे कुटुंब भारतात आलं. ज्यावेळेस फाळणीचा काळ होता त्यावेळेस Manoj Kumar यांची एक आठवण सांगितली जाते, ते म्हणजे की त्यांचा लहान का भाऊ जो दोन महिन्यांचा होता तो अत्यंत आजारी होता. आई आणि भावावर रुग्णालयात उपचार सुरू होते, पण त्या काळात होणाऱ्या दंगली आणि असलेली तणावाची स्थिती यामुळे डॉक्टर आणि नर्सेस हे उपचार देत नव्हते. भूमिगत व्हावं लागत होतं त्यांना सातत्यानं. त्यामुळे आईच्या होणाऱ्या वेदना न पाहवल्या गेल्यामुळे Manoj Kumar यांनी त्यावेळेस डॉक्टर आणि नर्सेसना काठीनं मारहाण केली होती. वडिलांनी नंतर त्यांना आवरलं. दहा वर्षाच्या मनोज कुमारची ही आठवण सांगितली जाते, ते म्हणजे की आईच्याबद्दल त्यांचं असलेलं प्रेम, त्याचबरोबर त्यावेळच्या सिच्युएशनमध्ये त्यांनी केलेली कृती आणि त्यानंतर मग त्यांचं आयुष्य कसं बदलत गेलं याच्याबद्दल. चित्रपटसृष्टीमध्ये दिलीप कुमार त्यांना प्रचंड आवडायचे अशी माहितीसुद्धा काही माध्यमांनी दिलेली आहे. त्याचबरोबर ते जेव्हा मुंबईत आले तेव्हा एकोणीसशे सत्तावन्नमध्ये फॅशन चित्रपटातनं त्यांनी आपल्या अभिनयाची कारकीर्द सुरुवात केली. एकोणीसशे साठमध्ये काच की गुडिया या चित्रपटात ते पहिल्यांदा भूमिकेत दिसले. हा चित्रपट पुढे सुपरहिट ठरला आणि त्यानंतर उपकार, पत्थर के सनम, रोटी कपडा और मकान, संन्यासी आणि क्रांती यासारख्या चित्रपटात ते पाहायला मिळाले होते. अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. पण त्यांची आणखीन एक आठवण सांगितली जाते, ते म्हणजे की लाईट्सच्या समोर आल्यानंतर त्यांना संधी मिळाली होती. कॅमेरा म्हणजे अभिनेता म्हणून त्यांना संधी मिळेल असं त्यांना कधी वाटलं नव्हतं, पण ती संधी त्यांना मिळाली. पुढे देशभक्तीपर चित्रपटाच्या साठी त्यांनी लेखनसुद्धा केलं, अभिनय केला आणि दिग्दर्शनसुद्धा केलं. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे आता अजितदादांना Devendra Fadnavis यांनी थेट आदेशच दिलेले आहेत. आधी एकनाथ शिंदे यांना कशा पद्धतीनं फाईल ही अजितदादांकडनं एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेकडनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे येईल यासाठीच्या सूचना Devendra Fadnavis आंनी दिल्या होत्या. आता काल जेव्हा आढावा बैठक झाली त्यात त्यांनी अजितदादांना सुनावलेला आहे. शंभर दिवसांचा कार्यक्रम हा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं ते वेगवेगळ्या विभागांचा त्याचबरोबर जी काही कामं झालेली आहेत त्यांचा आढावा घेत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. सातत्याने याच्याबद्दलच्या बातम्या येतात आणि अशीच कालची जी आढावा बैठक होती त्यात त्यांनी अजितदादांच्या अर्थ खात्याला आणि अजितदादांना सुनावले आदेश सुद्धा दिलेले आहेत. या संदर्भातली एक बातमी समोर आलेली आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर कुठेतरी अजित पवारांना याबद्दल कमी करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे, कुठेतरी वचक दाखवण्याचा, वचकेत ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय का असं बोललं जात आहे. पण इंटरेस्टिंगली Devendra Fadnavis यांनी या सूचना देत असताना अर्थ खात्याने कशा पद्धतीनं टिप्पणी टाळायला हवी, कशा पद्धतीनं फाईल अडवायला नको अशी केलेली सूचना ही अत्यंत महत्त्वाची आहे. ही बातमी आहे ती म्हणजे मूळतः लोकसत्ताची. त्यात त्यांचं त्यांनी लिहिले आहे की उच्चस्तरीय समितीच्या निर्णयानंतर एखादी फाईल पुन्हा अर्थ खात्यात अडकून पडणं चुकीचं असून अर्थ विभागानं कोणत्याही निर्णयाच्या धोरणावर टिप्पणी न करता केवळ आर्थिक बाबीच तपासाव्यात असे थेट निर्देश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. काल ऊर्जा, महिला आणि बालविकास, शिक्षण, उत्पादन शुल्क, परिवहन अशा बावीस विभागांच्या का म्हणजे बावीस वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्या मधल्या कामांचा आढावा घेण्यात आला होता. शंभर दिवसाचा जो कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी ठरवून दिलेला आहे त्या अंतर्गत या काम झालेल्या कामाचा आढावा घेण्यात येत होता. सह्याद्री अतिथीगृहावरच्या बैठकीमध्ये Devendra Fadnavis यांनी या सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा माहिती घेतली तेव्हा काही मुद्दे समोर आले. या बातमीत उल्लेख केल्यानुसार सर्व विभागांच्या एकूण मुद्द्यांपैकी चव्वेचाळीस टक्के मुद्द्यांवर पूर्णतः काम झालं आहे. सदतीस टक्के मुद्दे अंतिम टप्प्यात असून निश्चित वेळेत पूर्ण होतील. मात्र एकोणीस अद्याप पूर्ण झालेले एकोणीस मुद्दे अद्याप पूर्ण झालेले नाहीत असं दिसून आलं. या कामांच्या पूर्ततेबाबत जे समस्यांची माहिती संबंधित विभागांनी त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना दिली आणि या बैठकीला सु त्याच वेळेस वेगवेगळ्या नेत म्हणजे जे कार्य अधिकारी आहेत त्यांनी काही माहिती दिलेली आहे. या माहितीनंतरच मग उच्चस्तरीय समितीच्या निर्णयानंतरही अनेकदा फाईल अर्थ खात्यात पडून असते असा मुद्दा तिथं चर्चेसाठी आला किंवा तो मुद्दा मांडण्यात आला. आता हा मुद्दा मांडल्यानंतर मग मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अजितदादांच्या अर्थ खात्याला सूचना दिल्या आहेत. त्यांनी असं म्हटलंय की एकदा समितीनं निर्णय घेतल्यावर पुन्हा अर्थ खात्याला फाईल अडकवण्याचा आणि धोरणात्मक बाबींवर टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. अर्थ खात्यानं केवळ आर्थिक बाबींची पडताळणी करावी.
एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की अजित पवारांकडनं घेतल्या गेलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये Devendra Fadnavis यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आता कसला निर्णय, तर अर्थ खात्याकडे आलेली जी फाईल आहे ती अडकवण्याच्या संदर्भात आपण सा म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदेकडे येऊन फाईल मग ती देवेंद्र फडणवीसांकडे येईल या संदर्भातल्या शासकीय विभागांना दिलेल्या सूचनांच्या बद्दलची माहिती जेव्हा घेतली होती तेव्हा सुद्धा हा मुद्दा सांगितला होता, ते म्हणजे की विधी न्याय विभाग आणि अर्थ खातं ही दोन महत्त्वाची खाती आहेत की जिथनं साधारण फाईल पास झाली की पुढे मुख्यमंत्र्यांकडनं त्याच्या संदर्भामध्ये ती फाईल म्हणजे जवळजवळ क्लिअर झालेली असते, मुख्यमंत्र्यांच्या माहितीसाठीच ही फाईल पुढे गेलेली असते. अर्थ खातं त्याच्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की किती निधी उपलब्ध करून दिला जायला हवा आणि विधी खातं विधी आणि न्याय विभागामध्ये कुठल्याही विधी आणि न्याय न्यायिक पद्धतीनं ही ठरलेली गोष्ट अडचणीत येणार नाही ना किंवा विधी आणि न्याय खात्याच्या दृष्टीनं योग्य आहे ना याची माहिती घेण्यासाठी अशा फाईल्स पाठवल्या जातात. पण अर्थ खात्याकडनं एकदा मंजुरी आली की मग त्या कामासाठी, त्या उपाययोजनेसाठी, त्या कार्यक्रमासाठीचा निधी अवश्य उपलब्ध होतो. त्यामुळे हे दोन विभाग महत्त्वाचे असतात. आता जर आपण पाहिलं तर मागच्या काही दिवसांपूर्वी एक बातमी समोर आली होती, आपणही ती इथं सांगितली होती, अगदी काल आपण ऋत्विक भालेकर बरोबर चर्चा सुद्धा या संदर्भामध्ये केली होती, ते म्हणजे की कशा पद्धतीनं फायलींचा क्रम असणार आहे, तो असणार आहे अजितदादांकडनं एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेकडनं मुख्यमंत्र्यांकडे. पण आता काल जेव्हा आढावा बैठक घेण्यात आली तेव्हा शंभर दिवसांच्या या कार्यक्रमाच्या दृष्टीनं घेतलेल्या आढाव्यामध्ये काही मुद्दे हे अनुत्तरित का राहिलेले आहेत, त्याच्यावर काम का झालेलं नाहीये, तर अर्थ खात्याकडे अडकलेल्या फाईल ही गोष्ट लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना अशा पद्धतीनं सूचना दिलेल्या आहेत, आदेश दिलेले आहेत. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजितदादा याहीपेक्षा जर आपण लक्षात घेतलं तर एक प्रकारे अजितदादांचा अनुभव हा तगडा असल्याचं मानण्यात येतं. म्हणजे अनेक वर्षांपासून ते अर्थ खातं सांभाळत आहेत, उपमुख्यमंत्री पदाचा त्यांचा चांगला अनुभव आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की प्रशासकीय कामाची जाण ही अजितदादांना अधिक असल्याचं म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच जेव्हा सरकार स्थापन झालं त्यावेळेस अर्थ खातं जे अत्यंत नाजूक खातं आहे किंवा ज्या अर्थ खात्यातनं आता पुढच्या गोष्टी कशा करायच्या याच्यावर अधिक लक्ष ठेवावं लागणार आहे, त्या अर्थ खात्याची जबाबदारी ही अजितदादांवर देण्यात आली. त्यांना या खात्याचा अनुभव आहे म्हणून सुद्धा आणि त्याचबरोबर कुठेतरी महाराष्ट्राच्या तिजोरीच्या दृष्टीनं महत्त्वाचे निर्णय घेतले गेले पाहिजे, तिथे एक प्रकारची शिस्त लागली गेली पाहिजे, या गोष्टीतनंच हा घेतला गेलेला निर्णय असल्याचं म्हटलं जातंय. अर्थात अजितदादांकडे याआधी खातं होतं म्हणून सुद्धा ते खातं दिलं गेलं वगैरे वगैरे गोष्टी आहेतच, पण आर्थिक शिस्त हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता. आता महत्त्वाचं आहे ते लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की अजितदादांकडे ही आर्थिक शिस्तीची जबाबदारी दिल्यामुळेच कुठेतरी जो अर्थसंकल्प सादर झाला होता त्या अर्थसंकल्पाच्या आद्या आधी ज्या काही बैठका झाल्या होत्या त्यात सुद्धा अजितदादांनी कशा पद्धतीनं वेगवेगळे विभाग जे आहेत त्या विभागातल्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती, मंत्र्यांशी, त्याचबरोबर आमदारांशी चर्चा केली होती आणि निधीच्या संदर्भामध्ये काही सूचना दिल्या होत्या.
अवास्तव खर्च टाळण्याच्या संदर्भामध्ये अजित पवारांनी सूचना केल्या होत्या. अगदी अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतरही त्यांनी कशा पद्धतीनं पैशाच्या नियोजन म्हणजे पैशाचं सोंग आणता येणार नाही असं म्हटलं होतं. अजितदादांनी अर्थसंकल्पाच्या आधी ज्या काही स्ट्रिक्ट बैठका घेतल्या होत्या त्या बैठकांच्या संदर्भामधली माहिती सुद्धा समोर आली होती. पण या सगळ्या गोष्टी ही आर्थिक शिस्त, आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्याचं म्हटलं गेलं होतं. पण आता कुठेतरी त्याच अजितदादांना म्हणजे तेव्हा अर्थसंकल्पाच्या आधी त्यांना एवढा फ्री हँड दिला होता आणि आता त्याच अजितदादांच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तशा पद्धतीच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. कुठेतरी अजितदादांना सुद्धा आता थोडासा वचक अजितदादांवर सुद्धा ठेवण्यासाठीचा प्रयत्न हा मुख्यमंत्र्यांकडनं केला जातोय का असा विचार करायला वाव आहे. विशेष म्हणजे अडकलेल्या फायलींच्या संदर्भामध्ये आलेला हा मुद्दा आहे. अजितदादांच्या बद्दल जर सांगितलं गेलं तर अजितदादांच्या कडनं नेहमी एखादं काम पूर्ण होणार असेल तरच मी आश्वासन देतो असं अजितदादा सांगत असले तरी सुद्धा प्रशासकीय अधिकारी सुद्धा अजितदादांची तीच ओळख सांगतात. अजितदादा जर एखादं काम होणार नसेल किंवा एखादं काम जर का सरकारला अडचणीत आणण्याचं आहे, खात्याला अडचणीत आणणारं असेल, त्यातनं पुढे अनेक गोष्टी गुंतागुंत निर्माण होणार असेल तर अजितदादा नेहमी त्यात बदल करण्याच्या सूचना करत असतात. प्रशासकीय अधिकारी म्हणूनच अजितदादांना घाबरतात. चुकीचं उत्तर, चुकीची माहिती आणि त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीनं गोष्टी करताना जर का कुणी आढळलं तर मग अजितदादा त्या फाईलवर सही करत नाहीत. प्रत्येक फाईलवर इतकं बारकाईनं अजितदादांचं लक्ष असतं आणि ही गोष्ट वाखाणण्याजोगी असल्याचं याच्याही आधी अनेक नेत्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच सरकारमध्ये शिस्त आणण्यासाठीची जबाबदारी ही सुद्धा अजितदादांकडे दिलेली आहे. पण त्याच अजितदादांच्या संदर्भामध्ये सूचना या मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी काल बैठकीत दिलेल्या आहेत. लोकसत्तानं दिलेली ही बातमी आहे, बैठकीत झालेल्या या गोष्टी आहेत. अर्थात या सगळ्यामध्ये आक्षेप घेणारा विभाग होता तो म्हणजे परिवहन. परिवहन विभागानं उत्पन्नाचा अन्य पर्यायी मार्ग शोधावेत अशी सूचना बैठकीत पुढे आली. तेव्हा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जागांवरल्या जाहिरातीच्या अधिकाराचा मुद्दा उपस्थित केला. या जागेचा वापर जाहिरातीसाठी करून एसटी प्रशासन उत्पन्न वाढीचे प्रयत्न करण्याचा विचार करत आहे, पण या जागा आणि जाहिरात फलकांचे अधिकार एसटी आणि परिवहन खात्याला न विचारता परस्पर माहिती जनसंपर्क विभागानं घेतली आहेत. या संदर्भात दोन्ही खात्यांनी समन्वयपूर्ण निर्णय काढावा अशा सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. ही एक वेगळी बातमी आहे. खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर म्हणजे काल परिवहन, ऊर्जा आणि शिक्षण अशा वेगवेगळ्या खात्यांच्या संदर्भामध्ये चर्चा होती. पण एकंदरीतच आपण जर पाहिलं तर शंभर दिवसांच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री हे अतिशय सतर्क आहेत आणि त्याचबरोबर कुठेतरी या कामांमध्ये अडथळा निर्माण होऊ नये यासाठीचे त्यांचे प्रयत्न आहेत. पण आता याच्यावर अजितदादांचं म्हणणं पण अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यांची या सगळ्या संदर्भातली भूमिका काय आहे, कारण त्यांना सांगण्यात आलेलं आहे ते म्हणजे अर्थ खात्यांना टिप्पणी टाळावी. पण जर आपण पाहिलं तर फायलींचा जो प्रवास असतो त्याच्यामध्ये वेग ज्या ज्या खात्याकडनं ही फाईल जाते त्या त्या खात्याची त्या त्या संदर्भातली जी टिप्पणी आहे ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे एखादा मूळ विभाग जो आहे तो टिप्पणी तयार फाईल एखादा कार्यक्रम तयार करतो, त्या कार्यक्रमामध्ये इतर जे महत्त्वाचे विभाग आहेत अर्थात या महत्त्वाच्या विभागामधले एक्सपर्ट्स असलेले जे अधिकारी आहेत ते या सगळ्याचा अभ्यास करतात, त्याच्याबद्दलची माहिती घेतात आणि जिथं गोष्ट अडते त्याच्याबद्दलचा ते टिप्पणी करतात. अशा टिप्पणींमुळे रखडलेले अनेक गोष्टी आपण याच्या आधीच्या सरकारांमध्ये पाहिलेले आहेत, त्याच्यावरनं झालेले वाद सुद्धा पाहिलेले आहेत. फायलींवरची टिप्पणी सुद्धा महत्त्वाची आहे. अनेकदा स्कॅम्सच्या वेळेस या टिप्पणींना सुद्धा महत्त्व दिलं जातं की या या विभागाने अशी टिप्पणी दिल्यानंतर सुद्धा मग कशा पद्धतीनं फाईल पुढे गेली आणि त्यानंतर ही जी टिप्पणी आहे ती दुर्लक्षित ठेवण्यात आली आणि पुढच्या गोष्टी करण्यात आल्या, याच्यावरनं सुद्धा आक्षेप घेतले जातात. अगदी विधानसभेमध्ये सुद्धा याच्यावरनं वाद होत असल्याचे आपण पाहिलेले आहेत, त्याच्यावरनं लागलेल्या चौकशा, बसलेल्या समित्या सुद्धा पाहिलेल्या आहेत. तशाच पद्धतीनं टिप्पणी महत्त्वाची असते. त्यामुळेच कुठेतरी आता देवेंद्र फडणवीसांनी जसं म्हटलेलं आहे ते म्हणजे की जर का उच्चस्तरीय समितीकडनं फाईल आलेली आहे तर त्याच्यावर टिप्पणी किंवा कुठल्याही पद्धतीचा शेरा देणं टाळावं असं अजितदादांच्या अर्थ खात्याला सूचना दिलेल्या आहेत. या अजितदादांनाच दिलेल्या सूचना आहेत, अजितदादांच्या अधिकाऱ्यांकडनं सुद्धा अशा सूचना दिल्या जातात, पण खात्याचा मंत्री म्हणून या अजितदादांना सूचना दिलेल्या आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा महत्त्वाची आहे कारण आता वक्फ सुधारणा विधेयक हे राज्यसभेत सुद्धा मंजूर झालेलं आहे. मध्यरात्री दोन च्या नंतर हे विधेयक संमत झालेलं आहे. आता म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्हीकडे हे सुधारणा विधेयक मंजूर झाल्यामुळे आता ते राष्ट्रपतींच्या सहीसाठी पुढे पाठवण्यात येईल आणि त्यानंतर मग ते देशभरामध्ये लागू करण्यात येणार आहे. आता वक्फ सुधारणा विधेयक जेव्हापासून चर्चेसाठी आहे तेव्हापासून देशामध्ये अलर्ट आहे, पण नागपूरमध्ये जिथं काही दिवसांपूर्वी तणावाची वातावरण होतं, दंगलीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती, तिथं विशेष काळजी घेण्यात येते आहे. तिथं सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर पोलिसांनी सूचना सुद्धा जारी केलेल्या आहेत. त्या काळात म्हणजे जेव्हा ही दंगल उसळली होती त्या काळातले किंवा अन्यत्र इतरही काही जे व्हिडिओ फोटो आहेत ते पोस्ट करून न करण्याच्या संदर्भामध्ये किंवा व्हायरल न करण्याच्या संदर्भामधल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जर तसं झालं तर मग कारवाई करण्यात येणार आहे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. देशभरामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, नागपूर आणि इतर काही भागांमध्ये विशेष अलर्ट असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात वक्फ सुधारणा विधेयकावरनं ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूनं प्रतिक्रिया आलेल्या आहेत, अगदी विरोधकांकडनं आणि सत्ताधाऱ्यांकडनं सुद्धा, त्याच्यानंतर ही विशेष काळजी घेण्यात येते आहे अशी माहिती आहे. तर काल हे जे वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालेलं आहे त्याच्याबद्दल जर आपण पाहिलं तर एक प्रकारे या विधेयकाला मिळालेल्या विरोधांमध्ये म्हणजे विरोधी मतांमधली जी मतं आहेत ती फारच कमी असल्याचं म्हटलं जात आहे. एकशे अठ्ठावीस विरुद्ध पंच्याण्णव म्हणजे एकशे अठ्ठावीस मतं जी आहेत ती बाजूनं पडलेली आहेत वक्फ सुधारणा विधेयकाच्या आणि पंच्याण्णव मतं ही विरोधात पडलेली आहेत. आता ही माहिती घेतल्यानंतर एका गोष्टीचा उल्लेख करणं आवश्यक होतं, ते म्हणजे की जसं लोकसभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडे लक्ष होतं की वक्फ सुधारणा विधेयकाच्या संदर्भामध्ये काय भूमिका ही ठाकरेंच्या शिवसेनेकडनं घेतली जाईल, तशाच पद्धतीनं राज्यसभेमध्ये चर्चा जेव्हा होती त्यावेळेस तिथं कोण कोण उपस्थित असणार आहे याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवण्यात आलं होतं. काल शरद पवार हे राज्यसभेमध्ये उपस्थित नव्हते. अर्थात लोकसभेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधातच मतदान केलेलं आहे. राज्यसभेमध्ये सुद्धा तशाच पद्धतीची भूमिका आहे, पण शरद पवारांची अनुपस्थिती याच्यामुळे संभ्रम निर्माण झाल्याच्या बातम्या अनेक माध्यमांनी दिलेल्या आहेत. आज मात्र शरद पवार दिल्लीला जाणार आहेत. काल काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार शरद पवार हे दोन दिवस म्हणजे बुधवार गुरुवार हे मुंबईत होते, पण ते म्हणजे कुठल्याही विशिष्ट कारणासाठी नव्हते, तर त्यांचे जे रुटीन कामं होती त्याच्यासाठी ते मुंबईत असल्याची बातमी काही माध्यमांनी दिलेली आहे. आज मात्र ते दिल्लीत जाणार आहेत. अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं शंका उपस्थित करण्यात येते आहे, शरद पवार याबद्दल बोलणार का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.